Artificial Intelligence म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता. याचा इतिहास आपल्याला वाटतं त्यापेक्षा खूप जुना आहे. संगणक आणि सिलिकॉन व्हॅलीच्याही खूप आधीचा. खरं तर हा प्रवास आपल्याला थेट मानवी कल्पनाशक्तीच्या सुरुवातीच्या काळात घेऊन जातो. चला तर मग याच्या प्राचीन मुळांचा शोध घेऊया.
जेव्हा आपण AIबद्दल बोलतो, तेव्हा आपल्या डोळ्यासमोर आजचं आधुनिक तंत्रज्ञान येतं, बरोबर? यात काहीच शंका नाही की ते आधुनिक आहे. पण त्याची जी मूळ संकल्पना आहे ना, ती मानवी इतिहासात खूप खूप खोलवर रुजलेली आहे. मग ही कथा नक्की कधी आणि कशी सुरू झाली? चला पाहूया.
मुळात कृत्रिम बुद्धिमत्तेचा शोध हा काही तंत्रज्ञानाचा शोध नाहीये. ही कहाणी आहे मानवी कल्पनाशक्तीची. बुद्धिमान यंत्र, सजीव वाटणाऱ्या मूर्ती आणि अगदी आपल्यासारखाच विचार करणारे प्राणी बनवण्याची कल्पना. ही तर शतकानुशतकांपासून आपल्या कथा आणि स्वप्नांचा एक अविभाज्य भाग राहिली आहे. तर आपल्या या प्रवासाचा पहिला टप्पा आपल्याला घेऊन जातोय थेट प्राचीन काळातल्या मिथक आणि दंतकथांमध्ये, जिथे खरं तर कृत्रिम बुद्धिमत्तेची पहिली बीजे रोवली गेली होती. उदाहरणार्थ, ग्रीक कथांमधल्या प्रचंड ताकदीचा टॅलस आठवतोय? किंवा ज्यू लोककथांमधला मातीपासून बनवलेला गोलेम? ह्या सगळ्या कथा एकच गोष्ट सांगतात की मानवाला नेहमीच आपल्या नैसर्गिक क्षमतेच्या पलीकडे जाऊन काहीतरी निर्माण करण्याची एक तीव्र इच्छा होती. पुढे जाऊन मेरी शेलीच्या फ्रँकेन्स्टाईनसारख्या कथांनी ह्या कल्पनेला एक नवीन आणि खूप गंभीर नैतिक वळण दिलं. म्हणजे आपण काहीतरी निर्माण तर करू, पण त्याच्या परिणामांची जबाबदारी कोणाची? ह्या कथांनी तेव्हा जे प्रश्न विचारले होते, ते आज AIच्या युगातही तितकेच महत्वाचे वाटतात, नाही का?
बरं, आता आपण ह्या कथाकल्पनांच्या दुनियेतून बाहेर येऊया आणि इतिहासाच्या त्या टप्प्यावर जाऊया जिथे या कल्पनांनी पहिल्यांदाच एक भौतिक, खरखुरं रूप घ्यायला सुरुवात केली.
प्राचीन चीन असो, मध्ययुगीन इस्लामिक जग असो किंवा प्रबोधन काळातला युरोप, गंमत म्हणजे या सगळ्या ठिकाणी स्वयंचलित यंत्र बनवण्याची आवड स्वतंत्रपणे वाढत होती. यावरून हेच दिसतं की ही कुठल्या एका संस्कृतीची मक्तेदारी नव्हती, तर ही एक जागतिक मानवी प्रेरणा होती.
हे ऑटोमॅटन म्हणजे स्वयंचलित यंत्र ही काही बुद्धिमान नव्हती, पण त्यांनी एक खूप महत्वाची गोष्ट सिद्ध केली, ती म्हणजे गुंतागुंतीच्या आणि सजीवांसारख्या हालचाली केवळ यांत्रिक तत्वांवर करणं शक्य आहे. आणि हे AIच्या दिशेने टाकलेलं एक अत्यंत महत्वाचं पाऊल होतं.
पण केवळ हालचाल करून काय होणार? एखाद्या मशीनला विचार करायला शिकवायचं असेल तर त्याला तर्काची एक भाषा देणं गरजेचं होतं. आणि ही भाषा विकसित करायला सुरुवात केली तत्वज्ञ आणि गणितज्ञांनी.
हे सगळं कसं टप्प्याटप्प्याने घडलं बघा. आधी डेकार्ट्स आणि हॉब्ससारख्या तत्वज्ञांनी सांगितलं की मानवी तर्क म्हणजे एक प्रकारचं गणितच आहे. मग जॉर्ज बुलनी त्या तर्काला 1 आणि 0च्या गणिती भाषेत मांडलं आणि मग चार्ल्स बॅबेजनी या सगळ्यावर आधारित पहिला मेकॅनिकल कम्प्युटर डिझाईन केला. एकावर एक विटा रचत आधुनिक संगणनाचा पाया असा रचला गेला.
थॉमस हॉब्सची ही कल्पना की तर्क म्हणजे केवळ हिशोब, ही खरोखरच क्रांतिकारक होती. याचा सरळ सरळ अर्थ असा होता की विचार करण्याची प्रक्रियासुद्धा एका मशीनद्वारे केली जाऊ शकते. ह्या एका कल्पनेने एआयच्या भविष्याला एक नवी दिशा दिली.
आणि मग आले ॲलन ट्युरिंग. त्यांच्या ट्युरिंग मशीन या सैद्धांतिक मॉडेलने तर एआयच्या शक्यतेसाठी एक पक्की चौकटच तयार केली. सोप्या भाषेत सांगायचं तर त्यांनी हे सिद्ध केलं की एका मशीनला जर योग्य सूचना दिल्या तर ते अल्गोरिथमवर आधारित कुठलंही काम करू शकतं.
आत्तापर्यंत आपण जे काही पाहिलं, मिथक, यांत्रिकी आणि गणित, हे सगळे वेगवेगळे धागे अखेर 1956 साली एका अत्यंत महत्त्वपूर्ण कार्यक्रमात एकत्र आले.
हो, हेच ते वर्ष होतं जेव्हा कृत्रिम बुद्धिमत्ता या शब्दाला जन्म मिळाला आणि ते एक औपचारिक शास्त्रशुद्ध संशोधन क्षेत्र म्हणून जगासमोर आलं. John McCarthy, Marvin Minsky, Nathaniel Rochester आणि क्लॉड शॅनन यांसारख्या त्यावेळच्या दिग्गजांनी या ऐतिहासिक कार्यशाळेचं आयोजन केलं होतं आणि याच ठिकाणी एका नव्या युगाची पायाभरणी झाली.
या कार्यशाळेचा मुख्य उद्देश एका खूप धाडसी कल्पनेवर आधारलेला होता. तो म्हणजे बुद्धिमत्तेच्या प्रत्येक पैलूचं इतकं अचूक वर्णन करणं शक्य आहे की त्याचं अनुकरण करणारं मशीन बनवता येईल. आणि हीच कल्पना पुढे जाऊन एआय संशोधनाची मूळ प्रेरणा ठरली.
या कार्यशाळेनंतर एआय संशोधनाला जणू काही पंखच फुटले. मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध झाला आणि पहिले एआय प्रोग्राम्स तयार झाले, ज्यांनी खरंच जगाला चकित करून सोडलं.
विचार करा, लॉजिक थिअरिस्टसारखे प्रोग्रॅम्स चक्क गणितीय प्रमेय सोडवत होते, तर एलिझा नावाच्या एका चॅटबॉटने हे दाखवून दिलं की एक मशीन माणसासारख्या संवादाची हुबेहूब नक्कल करू शकतं. हे सगळं तेव्हा अविश्वसनीय होतं.
पण हा सुरुवातीचा उत्साह फार काळ टिकू शकला नाही. संशोधकांना लवकरच हे लक्षात आलं की प्रयोगशाळेतल्या सोप्या समस्या आणि वास्तवातल्या गुंतागुंतीच्या समस्या यात खूप मोठं अंतर आहे आणि त्या काळातली संगणकीय शक्ती त्यासाठी खूपच अपुरी पडत होती.
आणि ह्याचमुळे एआय विंटरची, म्हणजेच एआयच्या शीतयुगाची सुरुवात झाली. सुरुवातीला दिलेली मोठी मोठी आश्वासनं पूर्ण न झाल्यामुळे निधी आणि संशोधनाची गती एकदम मंदावली.
मग या शतकानुशतके जुन्या शोधाचा आज काय अर्थ लावायचा? या इतक्या मोठ्या प्रवासातून आपण आज नक्की कुठे येऊन पोचलो आहोत?
खरं सांगायचं तर माणसासारखी सर्वसमावेशक बुद्धिमत्ता, ज्याला जनरल AI म्हणतात, ते स्वप्न आजही दूरच आहे. पण नॅरो AI, म्हणजे जी AI फक्त विशिष्ट कामांमध्ये पारंगत आहे, तिने मात्र विलक्षण प्रगती केली आहे. आज ती आपल्या दैनंदिन जीवनाचा एक अविभाज्य भाग बनली आहे. म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेचा इतिहास हा काही सरळ रेषेतला प्रवास नाहीये. तो धाडसी स्वप्ने, नेत्रदीपक यश आणि त्यातून मिळालेल्या धड्यांच्या एका चक्रातून पुढे गेला आहे. आज AI आपल्या निर्मात्यांच्या कल्पनेपेक्षाही अधिक शक्तिशाली होत चाललंय. अशा परिस्थितीत या प्राचीन कथेचा पुढचा अध्याय कसा लिहायचा, हा प्रश्न आता आपल्या सर्वांसमोर उभा आहे.